नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 38 साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग, म्हणजे अस्तरचं ब्लाऊजचं आज आपण कटिंग बघणार आहोत. तर हे पेपर पॅटर्न मी 38 साईजची कटिंग केलेलं आहे, ते मी ब्लाऊज पीस अस्तरवर ठेवून मग मेन भागावर ठेवून आपण आज अस्तरचा ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर 38 साईज आहे आपल्या चेस्टची. तर हे बघा, तर हा पाठीचा भाग आहे, हे भाईचं कटिंग आहे, ही कटोरी आहे आणि हा ज्या भागाला आपण कटोरी जोडतो तो हा भाग आणि ही योगपट्टी. तर आपण आता सगळे पॅटर्न ठेवून आपण अस्तरवर कसं कटिंग करायचं हे बघणार आहोत आणि नंतर मेन ब्लाऊज पीसवर ठेवून कटिंग करणार आहोत. तर हे बघा, बंद बाजू मी माझ्याकडे घेतलेली आहे. तर आता आपण इथं पाठीचा भाग अगोदर ठेवून ते मार्किंग करून घेऊयात. हा जवळजवळ मी 95 सेंटीमीटर ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर हे बघा, आता इथून असं मार्किंग चालू करा करायला. तर आता आपण भाईचं पॅटर्न ठेवून मार्किंग करून घेऊया. शक्यतो पन्न्याला अस्तर कमी असतात, त्यामुळे शक्यतो भाईला जोड हा नकळत द्यावाच लागतो, कारण भाईचं माप जर रुंदी आणि उंची जास्त असेल तर जोड हा 100% येतोच. आता ह्या भागाचं आपण मार्किंग करून घेऊयात. तर पाव इंच आपल्याला इथं कटोरी ज्या भागाला जोडतो तिथं वाढवून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित सगळीकडनं आखून घ्या. तर हे बघू शकता, अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला कटोरी ठेवून घ्यायचं आहे. अशी क्रॉस मध्ये थोडी क्रॉस ठेवा कटोरी.
कटोरीला कुठेही वाढवून घ्यायचं नाहीये, कारण आपण कच्च्या कटोरीवरून पक्की कटोरी तयार केलेलीच आहे. आता ही योगपट्टी आहे, तिला आपल्याला 1 इंच खाली वाढवून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता, इथं आपण भाईचं मार्किंग केलेलं आहे, इथं आपण पाठीचा जो भाग आहे त्याचं मार्किंग केलेलं आहे, ज्या भागाला आपण कटोरी जातो त्या भागाचं मार्किंग केलेलं आहे, कटोरीचं केलेलं आहे आणि योगपट्टीचं केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण तुम्ही सर्व पॅटर्न ठेवून अगोदर पूर्ण आखून घ्या आणि नंतरच कटिंग करा. तर चला आता आपण कटिंग करून घेऊया. तर भाईचं कटिंग करून घेऊया. तर हे बघू शकता, हे आपलं सगळं अस्तरचं कटिंग झालेलं आहे. आता मेन ब्लाऊज पीसवर ठेवून आपण कटिंग करूयात. तर हे बघा, हे ब्लाऊज पीस आहे. आता ह्याच्यावरती पूर्ण आपण जे अस्तर कट केलेलं आहे ते ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे काठपदराचं ब्लाऊज पीस आहे, हा कस्टमरचा ब्लाऊज आहे हा पण.
व्यवस्थित तुम्ही प्लेन करून घ्या. तर आता आपल्याला इथं भाई ठेवायचे, कारण काय झालेलं आहे इथं काठ एकाच साईडला आहे, त्यामुळे आपल्याला आता फक्त भाईला हे काठ ठेवायचे, पाठीच्या भागाला काठ येत नाही. तर आपण इथं बाईचं माप ठेवून घेऊयात. आता पाठीचा भाग ठेवून घेऊयात आपण. तर बघू शकता इथं आपण पाठीचा भाग ठेवायचा आहे. आता आपल्याला इथं कटोरीचा भाग ठेवूयात आपण. थोडी नकळत क्रॉस मध्येच कटोरी ठेवून घ्या, म्हणजे कटोरी फिटिंगला खूप छान बसते. आता ज्या भागाला आपण कटोरी जोडतो तो भाग आपण ठेवून घेऊयात. तर थोडं थोडं मी एक्स्ट्राचं पाव पाव इंच किंवा एक अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवूनच मी कटिंग करत असते, कारण जोडताना परत प्रॉब्लेम येत नाही आणि आपण फास्ट जोडू शकतो. त्यामुळे कट टू कट मी कापड ठेवत नाही, एक्स्ट्रा जादाचं जरा जास्त ठेवते. आणि इथं आपण योगपट्टी कट करून घेऊयात. तर बघू शकता हे अशा पद्धतीने सगळं कटिंग झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवते, हे आपल्या पाठीच्या भागाचं कटिंग झालेलं आहे असं व्यवस्थित. आता हे आपण स्लीव्हजला असं कटिंग करून घेतलेलं आहे स्लीव्हजचं.
हे बघा, हे कटोरीचं कटिंग आपण केलेलं आहे. ही योगपट्टीचं कटिंग झालेलं आहे आणि ज्या भागाला आपण कटोरी जोडतो त्या भागाला आणि जे हे राहिलेलं कापड आहे त्यामध्ये तुम्ही हुकलूक पट्टी, गोटपट्टी हे तुम्ही काढू शकता. तर मैत्रिणींनो, अगदी सोप्या आणि खूप सरळ पद्धतीनं मी तुम्हाला पेपर कटिंग ठेवून ब्लाऊज पीस आणि अस्तरचं ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.